उभ्या ट्रकला कार धडकली, चार जण जागीच ठार तर दोन जण जखमी. देवदर्शन करून परतत असताना घडला अपघात. जालना जिल्ह्यातील महाकाळा येथील घटना. फेल झालेल्या ट्रकला भरधाव वेगातील कार जाऊन धडकली. या अपघातात चार जण जागीच ठार तर दोन जण जखमी झाले आहेत. धुळे सोलापूर महामार्गावर जालना जिल्ह्यातील महाकाळा येथे ही घटना घडली. कारमधील सर्वजण हे देवदर्शन करून छत्रपती संभाजीनगरकडे जात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मदत कार्य करत वाहतूक सुरळीत सुरू केली आहे. अपघाताविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाकाळा गाव येथील ओव्हरब्रिज उतरल्यावर दीडशे मीटर अंतरावर संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवर भीषण अपघात झाला. सदर ठिकाणी ट्रक क्रमांक के ए बत्तीस डी ब्याण्णव त्र्याऐंशी हा रोड लगत पंख्याच्या बाजूला उभा होता. सदर उभ्या ट्रकला कार क्रमांक एम एच वीस सी एस साठ एक्केचाळीस हिने पाठीमागून जोराची धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातामध्ये चार जण जागीच ठार झाले आहेत. अनिता परशुराम कुटे वय अठ्ठेचाळीस वर्ष, भागवत यशवंत चौरे वय सत्तेचाळीस वर्ष, कुमारी सृष्टी भागवत चौरे वय तेरा वर्ष, वेदवंत भागवत चौरे वय अकरा वर्ष हे चार जण मयत झाले आहेत. मयतांना रुग्णवाहिकेतून शहागड येथील शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. तर या अपघातामध्ये दोन जण जखमी झाले आहेत. परसराम लक्ष्मण कुटे वय सत्तेचाळीस वर्ष आणि छाया भागवत चौरे वय चाळीस वर्ष दोन्ही जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. पोलिसांनी क्रेनच्या साहाय्याने अपघातातील दोन्ही वाहने रोडच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली.
साईडला होऊन चर्चा करा.
एअरबॅग नाही त्याला, सीट सीट बेल्ट लावल्याशिवाय एअरबॅग फुटत नाही.
हो, एक मिनिट.
काय माहित कोणाला चुकले चांगलं झालं मी टायमावर आला, त्याच्यामुळे एक वाजता बाहेर वळून गेला. एक लहान लेकरू, एक बाया कोपऱ्यात.
हो, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट.